आज आम्ही आलेलो आहोत लालबागच्या राजाला भेटावा. त्याच्यापैकी पहिला बोलूया गणपती बाप्पा मंगल मूर्ती राजाचा, लालबागचा राजा कुणाचा? लालबागचा राजा कुणाचा? आज आमच्या बरोबर आहे मल्हार, प्राचिता ताई, विनायक भाऊ, माझी बायको दिसेल नाही बाजूला, माझी बायको. आणि आम्ही VIP line मध्ये आहोत. देवाच्या दर्शनाच्या बघी थांबलेलो आहोत. देवा विनायकचं बेगीन लगीन होऊन दे. आणि आम्ही आता दर्शन घेऊ. दर्शन घेतल्यावर मग परत तुम्हाला अपडेट टाकू. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मंगलमूर्ती मोरया, कुणाची? बाप्पा मंगलमूर्ती अरे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, हे मोरया रे बाप्पा मोरया रे. आई माझी कोणाला पावली ग, कोणाला पावली? मंगल मूर्ती गणपती बाप्पा, मंगल मूर्ती हे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मस्त दर्शन झालेलं आहे आणि एकदम पद दर्शन झालेलं आहे. दादाचं पण दर्शन झालं. दादा, काय सांग?
आणि तुमच्यामुळं आमचं पण खूप मस्त दर्शन झालं. Thank you.
Thank you, thank you. तर सगळ्यांचं मस्त दर्शन झालं लालबागचा राजा.
वाटलं खरंच, आवरं बरं वाटलं गणपती बाप्पाचं पाया माथा टेकून आमचं दर्शन झालं.
मस्त डोक्याला एकदम पायाला माता बिता टेकीला, अख्खं कपाल लाल झालेलं आहे.
कवच बिलीव्ह नव्हतं केलं का असं एवढं ब्लेस्ड एकदम दर्शन होत आणि लय आज डोले भरून आले.
आणि आता आम्ही एक्झिट मारतो. मल्हार, मल्हार काय म्हणतोस?
खूप छान असं दर्शन झालं आपल्या कोळी समाजाला, म्हणजे इकडे थोडा मान वगैरे मस्त भेटलाय. खूप छान दर्शन झालंय. ना गर्दीमध्ये जास्त नाही एवढा क्राऊड भेटला, 1-2 तास पण नाही, हार्डली 20-30 मिनिट्स मध्ये आम्ही दर्शन घेतलंय बाप्पाचं. आणि राजा हा कोल्यांचाच आणि कोल्यांचाच राहणार आहे.
आणि आम्ही दर्शन जरी 20-30 मिनिट्स लागले तरी आम्हाला ते 5 मिनिटासारखेच वाटले, कारण आम्ही खूप धमाल केली ना, मजा गाणी वगैरे बोलली, मस्त धमाल करत करत 20-25 मिनिटं निघाली.
धमाल केली, खूप धमाल केली.
आणि आता पाऊस पण आला,
पाऊस पण आला आता.
आमचं दर्शन झालं आणि पाऊस पण आलाय. आणि हा बघता लाईक ही रांग आहे लालबागच्या राजाची पद दर्शनासाठी आणि पाऊस पण सुरू झालेला आहे. हा मंडप दिसतोय आपल्याला, पुढून मंडप दिसणार नाही कारण आपण मागच्या गेटमधून आलेलो आहोत. मंगल मूर्ती. आज आपण आलेलो आहोत लालबागचा राजाचे दर्शन घ्यायला आणि आज खास कोळी लोकांसाठी इथे दर्शनाची व्यवस्था होती. आणि आमचे हे मंडळ आहेत, अधिकारी आहेत, ज्यांच्यामुळे हे दर्शन पॉसिबल झालेलं आहे आणि दर्शन एकदम सुरळीत झालंय. 20-25 मिनिटं लागली, पण त्या 20-25 मिनिटात पण आम्ही खूप मजा केली, डान्स केला, गाणी गायली आणि नशीब म्हणजे आमचे सर्वां पददर्शन झालेलं आहे.
मजा केली, धमाल केली, डान्स केला,
देवाच्या पदाला आम्ही हात जोडून आलोय आणि असं वाटलं एक प्रकारचा नवसच पूर्ण झालेला आहे. त्यासाठी विजय असो लालबागच्या राजाचा, गणपती बाप्पा. लालबागचा राजा कुणाचा? कोळी लोकांचा. लालबागचा राजा कुणाचा?
कोळी लोकांचा.
मोरया, मोरया.
एकवीरा माता की.
हे पावली कोली या लोकांना ग, पावली कोली या लोकांना, हे पावली कोली या लोकांना ग, कोली या को. आई माऊलीचा हर हर, येलकोट येलकोट करे पठारा गड. ए, ए, गणपती बाप्पा, ए मंगलमूर्ती, ए गणपती बाप्पा, ए मंगलमूर्ती, ए मोरया रे बाप्पा, मोरया रे, मोरया रे बाप्पा, मोरया रे. ए हर्षो. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, राजाचा विजय असो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
आज या ठिकाणी लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी सर्व महाराष्ट्र राज्यातील सगळ्या जिल्ह्यातील महिला, कोळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. त्याचबरोबर सर्व कोळी समाज संस्था, संघटना आणि मच्छीमार संघटना, त्याचबरोबर आगरी समाजाच्या सर्व प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते. एक चांगल्या पद्धतीने दर्शन या ठिकाणी आम्हाला गणरायाचं झालेलं आहे. कोळी आणि आगरी समाज एकत्र येऊन एक आपली एकजूट इथे दाखवली. इथे उपस्थित झालेले सर्व प्रतिनिधी असतील, आमचे समाज बांधव असतील, इथे रामले आहेत, इथे मिलिंद दवले, हर्षला दवणे आणि खरोखरच सगळ्या महिलांनी, कोळी समाजाच्या महिलांनी, आगरी समाजाच्या महिलांनी सर्वांनी एकत्र येऊन चांगल्या पद्धतीने दर्शन घेतलं.
मोहित, तुझ्यामुळे हे दर्शन आम्हाला पॉसिबल झालंय, तर तुला खूप खूप धन्यवाद मोहित.
गणपती बाप्पा. आज आपण काही 3 वर्षापासून आपण येतो, पण आजचं जे आपलं दर्शन झालेलं आहे म्हणजे आपले मार्शल कोळी असो, जयेंद्र दादा खुणे असो, हे आपले जुने जाणकार आपले मित्र आहेत, आपले समाज बांधव आहेत, एवढे नेते आहेत आपले. तर म्हणजे खरंच लोक म्हणजे आम्ही लाईनमध्ये असेपर्यंत लोकांना अशी चिंता होती काय देव फक्त मुखदर्शन भेटेल का आम्हाला, एवढे चिंतित लोक होती. आणि दरवर्षीपेक्षा मला वाटते 350, 400, 500 पर्यंत आपली लोक समाज बांधव आज इकडे आलेले असतील. पण सगळ्यांना देवाच्या कृपेने सगळ्यांना दर्शन झालं.
माझ्याकडून आणि हर्षाली दवणेकडून कार्यकारी मंडळाला खूप खूप आभार. तुमच्यामुळे खूपच चांगलं दर्शन झालंय.
या मुंबईचे दोनच राजे, एक आणि दुसरा
आम्ही खाताव पिताव आम्ही
सदानंदाचा माऊलीचा लालबागचा राजा कुणाचा? लालबागचा राजा कुणाचा? आमचा लालबागचा, आमचा लालबागचा राजा यो नवसाचा. आमचा लालबागचा, आमचा लालबागचा राजा यो नवसाचा. आमचा लालबागचा राजा यो नवसाचा. आमचा लालबागचा, आमचा लालबागचा राजा यो नवसाचा. कोल्यांचा राजा कोल्यांचा, कोल्यांचे नवसाचा. कोल्यांचा राजा कोल्यांचा, कोल्यांचे नवसाचा.
राजा कोल्यांचा,
राजा कोल्यांचा, कोल्यांचे नवसाचा. कोल्यांचा राजा कोल्यांचा, कोल्यांचे नवसाचा. मंगलमूर्ती गणपती बाप्पा आयलू देवा कन वचन मागावा, आयलू देवा कन वचन मागावा, आयलू देवा कन वचन मागावा, आयलू देवा कन वचन मागावा. मावर मिळून दे डोलीला आमचे बोटीला, देवा मावर मिळून दे डोलीला आमचे बोटीला, देवा मावर मिळून दे डोलीला आमचे बोटीला, देवा मावर मिळून दे डोलीला आमचे बोटीला. आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली, पावली कोणाला.
कोली या लोकांना पावली, कोली या लोकांना गो, कोली या लोकांना. आई तुझं देऊळ कोणी बांधिला गो, आई तुझा देऊळ कोणी बांधिला? बांधिला पाच पांडवानी गो, अर्जुन बांधवानी. बांधिला पाच पांडवानी गो, अर्जुन बांधवानी.
आई तुला कना कनाचा मानू गो, आई तुला कना कनाचा मानू,
आई तुला कना कनाचा मानू गो, आई तुला कना कनाचा मानू.
आई तुला कोंबऱ्याच्या दावणी गो,
बकऱ्याच्या दावणी, आई तुला कोंबड्याच्या दावणी गो, बकऱ्याच्या दावणी.
ये बाय गो भावा माहेरी,
ये बाय गो भावा माहेरी, ये बाय गो भावा माहेरी, ये बाय गो भावा माहेरी.
भावाचा माहेर गाजवाला,
भावाचा माहेर गाजवाला, भावाचा माहेर गाजवाला, भावाचा माहेर गाजवाला.
काय बाय गो ए कोली आयलीस, काय बाय गो ए कोली आयलीस, ये बाय गो भावा माहेरी,
काय बाय गो ये बाय गो भावा माहेरी, ये बाय गो भावा माहेरी, ये बाय गो भावा माहेरी.
कनाचा ऋतू मांडीला, कनाचा ऋतू मांडीला,
कनाचा रुसू मांडीला, कनाचा रुसू मांडीला.
उद झाले
उदाराची कापूर झाले ज्योतीला, दूध झाले उदाराची कापूर झाले ज्योतीला. सतवाचे गौराई देवी आवरा उशीर का केला, सतवाचे गौराई देवी आवरा उशीर का केला. ये बाय गो बाबा माहेरी कनाचा रुस मांडीला, ये बाय गो बाबा माहेरी कनाचा रुस मांडीला.
ये देवा सौरी संगाती कनाचा रुस मांडीला,
ये देवा गौरी संगाती कनाचा रुस मांडीला.
बायला कमलान मांडव बांधिला ग बायला
बांधिला. उद झाले उदाराची कापूर झाले ज्योतीला, उद झाले उदाराची कापूर झाले.
मोठा करा, मोठा करा,
गौरीचा काका,
मोठा करा, मोठा करा.
उशीर का केला, आयलाय गो गौरीचा काका, आयलाय गो गौरीचा काका, पोलाय गो गौरीचा काका, आयलाय गो गौरीचा काका, आयलाय गो गौरीचा काका, पोरीनो चिंबोरे काका, आयलाय गो गौरीचा काका, पोरीनो चिंबोरे काका. गौरीचा गौरीचा उपास केलाय दादा चिंबोरना गेला, गौरीचा उपास केलाय यो दादा चिंबोरना गेलाय, गौरीचा उपास केलाय यो दादा चिंबोरना गेलाय, दादा केरळला गेलाय, गौरीचा उपास केलाय यो दादा केरळला गेलाय,
गौरीचा उपास केलाय यो दादा
Finally time to go home ने हर्षू.
फायनली एकदम मस्त दर्शन झालं. कव विचार पण नव्हता केला का असं देवाच्या पाया पण आम्हाला जावायला मिळेल, त्याचे हा पायाला हात लावायला मिळेल आणि फायनली ते आमचं एक ड्रीम होतं, ते आज पूर्ण झालं. Thank you देवा, thank you. आता बस आम्ही परत पुढच्या वर्षाची वाट बघितो.
विजय वर्षा पण व्हा रामाना.
विजय वर्षा पण व्हा रामाना, आम्ही नक्की येऊ तुझे दर्शनाला.
जोरात बोल थोडं. चला, टाइम टू गो होम आणि गुड बाय. जाता जाता परत एकदा Today we are bless.
Today is a blessed day.
Ganpati Bappa Mangalmurti.
Morya. Morya.